यावर्षीची शिवजयंती ही आगळी वेगळी होणार असून शिवजयंती महोत्सव सतत चार दिवस होणार असल्याची माहिती जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी जुन्नर येथे प- झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. या शिवजयंती महोत्सवानिमित्त किल्ले शिवनेरी गडाच्या पायथ्याशी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये शिवछत्रपती महाआरती, बैलगाडा शर्यत, कबड्डी स्पर्धा, कुस्त्यांचा भव्य आखाडा, मर्दानी खेळांसह शोभायात्रा व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे, सचिन वाळून, सूरज वाजगे, दीपेश परदेशी, अविनाश कर्डिले, संध्या भगत, श्याम खोत, संदीप लेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. दिनांक सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी या दरम्यान होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये दिनांक सोळा रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती अंबारी थ्री डी वेस व शिवकालीन शौर्य मावळा वेस येथे फायर शो होणार आहे. दिनांक सतरा व अठरा फेब्रुवारी रोजी भव्य बैलगाडा शर्यती होणार असून बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा शर्यतींसाठी मोठी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता वजनी गट कबड्डी स्पर्धा होणार असून सायंकाळी आठ वाजता शंकरराव बुट्टे पाटील मैदानावर शिवसह्याद्री ऐतिहासिक या ऐतिहासिक महानाट्याचे मैदानावर शिवसह्याद्री ऐतिहासिक महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठरा रोजी शिवनेर केसरी ही भव्य कुस्ती स्पर्धा होणार असून या स्पर्धेसाठी चांदीची गदा, चषक, ढाल व रोख रक्कम अशी पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. याच दिवशी रात्री बारा वाजता छत्रपती शिवरायांना मानवंदना व फायर शो, रात्री आठ वाजता गौरव माझा महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मंत्रीगण यांच्या उपस्थितीत शिवजयंती महोत्सव होणार असून सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजता जुन्नर तालुक्यातील तसेच नरवीर तानाजी मालुसरे प्रतिष्ठानच्या वतीने विविध मैदानी खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी पाच वाजता पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते शिवछत्रपतींची महाआरती होणार असून सायंकाळी सहा वाजता शिवतीर्थ प्रतिष्ठान व शिवजयंती महोत्सव समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य शोभा यात्रा काढण्यात येणार आहे. रात्री सात वाजता प्रसिद्ध गायिका वैशाली सामंत कॉन्सर्ट यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती आमदार सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.